ओम शांती. 15 डिसेंबर 2018ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे, सेवा करत असताना डबल लाईट स्थितीने फरिश्तेपणच्या स्थितीमध्ये रहा, अशरीरी बनण्याचा अभ्यास करा. जसे बाबांचे तीन रूप आहेत, तसेच मुलांचेही तीन रूप आज बाबा पाहत आहेत. या संगमयुगाचं लक्ष आणि लक्षण आहे. पहिला स्वरूप ब्राह्मण, दुसरा फरिश्ता आणि तिसरा देवता. ब्राह्मण सो फरिश्ता आणि फरिश्ता सो देवता. फरिश्ता बनल्याशिवाय देवता बनू शकत नाही. म्हणून वर्तमान वेळी स्वतःच्या पुरुषार्थाप्रमाणे आता सगळ्यांचेच लक्ष आहे फरिश्ता. फरिश्त्याची परिभाषा आहे. फरिश्ता म्हणजे जुन्या दुनियाचे संबंध, संस्कार, संकल्पापासून हलके. फरिश्ता म्हणजे सर्व संबंधांमध्ये येत असतानाही सर्वांचे स्वभाव, संस्कार यामध्येही हलके. या हलकेपणची निशाणी आहे. तो फरिश्ता सगळ्यांचा लाडका असेल. जसे ब्रह्माबाबा सगळ्यांचे लाडके आहेत, असा फरिश्ता सगळ्यांचाच लाडका असतो. तशीच प्रकाशमणी दादी सगळे प्रेमाने अनुभव करतात की माझी दादी आहे. सगळ्या प्रकारच्या स्वभाव, संस्कार आणि या पुराण्या संसारमध्ये राहत असतानाही न्यारी आणि प्यारी. सगळेच अधिकाराने म्हणतात माझी दादी. दादी नेहमी म्हणायच्या, अब कर्मातीत बनना है. कर्मातीतची लगन सगळ्यांना या शब्दातून नेहमी आठवण देते. फरिश्ता म्हणजे हा देह साकार देहापासून न्यारा, नेहमी लाईट. फरिश्ता म्हणजे कर्मेंद्रियांचा राजा. बापदादा म्हणतात, या पूर्ण सृष्टीचक्रामध्ये एकच बापदादा असा आहे की ज्याचा प्रत्येक बच्चा राजा बच्चा आहे, स्वराज्य अधिकारी आहे. फरिश्ता म्हणजे स्वराज्य अधिकारी. कोणीही अशा डबल हलकेपणच्या स्थितीमध्ये स्थित होऊन जर कोणाला भेटले तर त्यांच्या मस्तकात आत्मा ज्योतीचा अनुभव होतो. शेवटी शेवटी ब्रह्माबाबांचा पण असाच अनुभव झाला. बोलता बोलता अशरीरी स्थितीमध्ये स्थित होत होते. सेकंडमध्ये अशरीरीपणचा अनुभव करवत होते. मुरलीमध्ये नेहमी नेहमी मी अशरीरी आत्मा आहे या आत्म्याचा पाठ पक्का करवत होते. आता अशरीरीपणच्या दृष्टीचा अनुभव करायचा आहे. अनुभव विसरत नाही. फरिश्तेपणची धून लागली पाहिजे. कोणती तरी शांतीचा, प्रेमाचा, खुशीचा, सुखाचा अनुभव करवत जायचे आहे. वागण्यातून प्रेम दिसले पाहिजे. अतिंद्रिय सुखाचा अनुभव झाला पाहिजे. शांतीचा रुहानी नशा आता वायुमंडल आणि व्हायब्रेशनद्वारा विशेष लक्ष ठेवायचे आहे. शक्तीचा अनुभव झाला पाहिजे.
आतापर्यंत लोक म्हणतात ब्रह्माकुमारिया ज्ञान चांगला देतात, पण देणारा कोण हे अजून गुप्त आहे. बाबा बाबा म्हणतात, पण माझा बाबा असे म्हणायला पाहिजे. संगमयुगचे लक्ष आहे सगळ्या आत्म्यांनी बाबा आला आहे. बाबाद्वाराच वरसा मिळेल. हा प्रभाव फरिश्ता अवस्थानेच वायुमंडलमध्ये पसरेल. यांच्या दृष्टीने शक्ती मिळते, यांच्या दृष्टीने रुहानियतची लाईट दिसते. असा सगळ्यांना अनुभव झाला पाहिजे. एका सेकंदात सगळे संकल्प समाप्त झाले पाहिजे. संस्कार स्वभावामध्ये पण डबल लाईट. एखाद्याचा गुण चांगला वाटला तर धारण करायचं आहे, पण प्रभावित नाही व्हायचे. फरिश्ता न्यारा आणि प्यारा. कोणतीही विशेषता असली की अभिमान राहतो. अभिमानवाल्याला अपमान पटकन जाणीव होतो. बापदादा म्हणतात नेहमी दिलखुश, चेहरा खुश असला पाहिजे. ओम शांती.